सुरक्षित भविष्याकडे भारताची वाटचाल, AI आधारित सिम पडताळणी प्रणाली सादर. सायबर फसवणुकीला आळा घालण्यासाठी आणि देशातील दूरसंचार प्रणाली अधिक सुरक्षित करण्यासाठी दूरसंचार विभागानं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. आता बनावट सिम कार्ड ओळखण्यासाठी आणि ब्लॉक करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जाईल. यासाठी दूरसंचार विभागानं ASTR नावाची नवीन प्रणाली सुरू केली आहे. तंत्रज्ञानाचा विस्तार होत असताना सायबर गुन्हेगारी देखील त्याच वेगानं वाढतीये. बनावट सिम कार्ड वापरून लोकांची ऑनलाईन फसवणूक होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, ज्यामुळे सरकारला यावर अंकुश लावण्यासाठी कठोर उपाययोजना करणं आवश्यकच होतं. यापूर्वीही सरकारनं फसवणूक कमी करण्यासाठी अनेक पावले उचलली होती आणि आता दूरसंचार विभागानं सायबर गुन्हे रोखण्यासाठी आणि बनावट सिम कार्ड ब्लॉक करण्यासाठी ही नवीन सेवा सुरू केली आहे. AI shield ASTR म्हणजे नेमकं आहे तरी काय? दूरसंचार विभागाच्या माहितीनुसार ASTR हे AI आधारित चेहरा ओळख उपायांनी सुसज्ज असं एक साधन आहे. या प्रणालीमध्ये वापरकर्त्यांच्या चेहऱ्याची पडताळणी करून दूरसंचार ग्राहकाची ओळख पटवली जाईल. यामुळं बनावट सिम कार्ड ओळखणं शक्य होईल आणि सायबर फसवणुकीला आळा बसेल, असं दूरसंचार विभागानं स्पष्ट केलं आहे. या प्रणालीमुळं जर एखाद्या व्यक्तीनं बनावट कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड घेतलं असेल, तर AI आधारित चेहरा ओळख वैशिष्ट्य त्या कागदपत्रांची पडताळणी करेल. जर कागदपत्रांची पडताळणी यशस्वी झाली नाही, तर ते सिम कार्ड त्वरित ब्लॉक केलं जाईल. ASTR प्रणालीची प्रमुख वैशिष्ट्य: भारताचं AI कवच. दूरसंचार विभागानं विकसित केलेली ही ASTR प्रणाली बनावट सिम कार्ड ओळखण्यासाठी आणि ब्लॉक करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. ही प्रणाली AI शिल्डच्या संकल्पनेवर आधारित आहे, जिथं कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून संशयास्पद किंवा बनावट सिम कार्ड ओळखली जातात. जुन्या पद्धतींमध्ये बनावट कागदपत्रांचा वापर करून फसवणूक करणं सोपं होतं, परंतु आता AI आधारित चेहरा ओळख तंत्रज्ञान सिम कार्ड वापरकर्त्याच्या चेहऱ्याची पडताळणी त्याच्या ओळखपत्रावरील फोटोशी थेट करते. जर फोटो आणि प्रत्यक्षातील चेहरा जुळत नसेल, तर ते सिम कार्ड संशयास्पद मानलं जातं आणि पुढील पडताळणीनंतर ब्लॉक केलं जाऊ शकतं. ही प्रणाली विशेषतः बनावट कागदपत्रांवर जारी केलेल्या सिम कार्डला लक्ष्य करते. सायबर गुन्हेगार अनेकदा चोरीची किंवा बनावट ओळखपत्र वापरून सिम कार्ड मिळवतात आणि त्यांचा वापर आर्थिक फसवणूक, धमक्या देणं किंवा इतर बेकायदेशीर कृत्यांसाठी करतात. ASTR प्रणालीतील AI आधारित चेहरा ओळखण्याची क्षमता म्हणजेच फेशियल रेकग्निशन कपॅबिलिटी दस्तऐवजांची आणि व्यक्तीची सत्यता तपासते. जर कागदपत्रांची पडताळणी करताना कोणतीही विसंगती आढळली किंवा चेहरा ओळखला गेला नाही, तर त्या सिम कार्डचा वापर त्वरित थांबवला जाईल. या प्रणालीला भारताचं AI कवच असं संबोधलं जात आहे. ज्याप्रमाणे एक कवच आपल्याला शत्रूंपासून वाचवतं, त्याचप्रमाणे ही AI प्रणाली सिम फसवणुकीच्या धोक्यांपासून भारतीय नागरिकांचं संरक्षण करेल. हे तंत्रज्ञान भारताला सायबर गुन्हेगारीविरुद्ध लढण्यासाठी एक शक्तिशाली साधन प्रदान करते आणि देशाच्या डिजिटल पायाभूत सुविधांना अधिक सुरक्षित बनवते. नागरिकांना होणारे फायदे: सुरक्षितता आणि विश्वासार्हतेची हमी. या ASTR प्रणालीची थेट आणि मोठा फायदा भारतीय नागरिकांना होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळं सायबर फसवणुकीचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी होईल. बनावट सिम कार्ड वापरून होणारी आर्थिक फसवणूक, ऑनलाईन धमक्या किंवा इतर गुन्हेगारी कृत्य थांबवण्यास मदत होईल. नागरिकांची वैयक्तिक माहिती आणि आर्थिक व्यवहार अधिक सुरक्षित राहतील, कारण त्यांची ओळख चोरून सिम कार्ड मिळवणं आता अत्यंत कठीण होईल. यामुळं नागरिकांना शांतता आणि सुरक्षिततेची भावना मिळेल. त्यांना आता बनावट कॉल्स किंवा संदेशांपासून होणाऱ्या त्रासातून मुक्ती मिळेल, ज्यामुळे त्यांचा डिजिटल व्यवहारांवरील विश्वास वाढेल. जेव्हा दूरसंचार सेवा सुरक्षित आणि पारदर्शक असते, तेव्हा लोकांचा त्यावरचा विश्वास वाढतो. त्यामुळे डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन मिळेल आणि देशाच्या डिजिटल विकासाला गती मिळेल. थोडक्यात, ASTR प्रणाली नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी एक मजबूत ढाल म्हणून काम करेल आणि त्यांना अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह डिजिटल अनुभव देईल. एकंदरीतच ASTR ही प्रणाली भारताच्या सायबर सुरक्षा धोरणातील एक मोठं पाऊल आहे, जे नागरिकांना अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह डिजिटल अनुभव देण्यास मदत करेल.